कधी येतो काय माहिती हा किती वेळ झालाय वाट बघत बसले काळजीच नाही त्याला बड्डे बिड्डे काही कळत नाही मला माहिती यायचं पण नाही काय आता दहा मिनिटात वाट मिनिटात निघू मरूच जाऊ दे बोल बोल तोंडातच तो बोल नसते जाऊ दे नाही बोलायचं तुझ्याशी का नाही बोलायचं काय नाही बोलायचं म्हणजे तुला माहिती ना आज काय काय हा तुझं असायची हे असं असतं तुझं जाऊ दे मला नाही बोलायचं अरे नाही बोलायच काय मा मला कस चुकून आलोय ना का तो बाप एवढं माझ्या लय लक्ष ठेवून पण तुला माहित नाही का काय सगळं माहित असतंय मला अरे पण त्यांनी मला काम सांगितलं होतं तू राहत आलेलं बघितलेलं मी तू तर विश पण नाही केलं मला बड्डे बिड्डे काहीच कळत नाही तुला काही गिफ्ट तर घेऊन नाही चाला पण बड्डे विश पण नाही करता आलो तर जाऊ दे मला नाही बोलायचं तुझ्याशी बघ बघ इथं काय रुस काय ते फोग पण आता तरी मला का बर्थडे नाही रुस लावला रुस लावलाय बरं का पण तू खरंच मस्का नको लागू का एवढंच तू फक्त येत नाही येत मला दुसरं काय तेवढंच येत जाऊ दे बाकीचे लोक किती बर्थडे विश करतात केक आणि त्यात मोठे मोठे गिफ्ट आणि तुझं काहीच नसतं म्हणजे तर हात आले आला आणि ते लेट आला किती हे असं तुझं बोलणार आता जाऊ दे नको बोलू एक विश पण नाही करता आलं तुला अरे तुझ्या बड्डेची कवापासून वाट बघतोय मी वाट बघतो काल तरी बोलला का विष हॅपी बर्थडे वगैरे बरं बरं जाऊ दे बा तो हा है, हॅपी बर्थडे हॅपी बर्थडे कधी मी सांगितल्यावर मग आता करतोय की कधीतरी करणं गरजेच आहे ना बाकीचे कस पर बारा वाजता करतात रात्रीच मला रात्री लवकर झोप लागत सगळे लक्ष ठेवणं तुया घरच्या माझ्या मी तुमची दहा लखी लगेच कसं बोला तुझ्या वर पण मी किती हे करते बरं किती तुझ्याशी बोलायला बरं काय काय करते पप्पांच्या मोबाईल वरून तुझ्याशी बोलते मी हा ना हाय का नाही खरंय का नाही मग तुला वाटतं मी तुझा बर्थडे विसरला असेल मग काय तू लय अवघडे तर बघ हे तू यासाठी काय आणलंय काय मोकळा बॉक्स नाही कोण अरे बघ की मोबाईल मग सांग तिकड आणि अजून काय थँक यू मला वाटलं विसरला मी थँक्यू अयो कोरबेवर बसून आणला अरे तुझी काळजी आयफोन <laughs> मला वाटलं बटनाच जरी हो। आणतो का नाही काय माहिती तू माझ्यासाठी आयफोन आणला थँक्यू आणि तू मध्ये प्रेमच नाही लव यू ना काढ फोटो काढ चल अरे तुला गुलाब आवडत म्हणून हे बघ हा जर गुलाब <laughs> मामा आयुष काम सांगितली होती काम धंदे सोडून हे उद्योग करत वैद्य हा आणि तुला तुला शेताफळात खुरपाय सांगितले होते खुरपायला मामा मोडला डायरेक्ट अरे मोडला तर मोडला मामाच्या दारात पडिक नसतो कळलं का कशाला आला ताडफडा इकडे हा मी काही नाही मी अशीच आली होती शेताकडं शेताकडे आलती का हा हा लेग वडे आय लव्ह यू लव्ह यू अरला काय चालवले एवढं प्रेम नाही गेलं कधी का मी काय नाही इकडं शेताकडे आले होते हातात काही फोन ये कोणी दिला फोन यांनी दिलाय कुठला सफरचंदाचा आई फोन आईला आईचा बापाचा नासली फोन होतीच कितीच हा पन्नास हजार टॉन घ्या अरे तुला वीस हजार मागितले होते गेल्या बारीनी ते द्यायला पैसे नव्हते तुला आणि आता आता असलं पैसे अर हा बड्डे वय हे प्रयत्न पोरगी पाठवायचा लका, लका लका ले भारी तुमच बड्याड्डे लक्षात राहतात तुमच्या मामा नाही लक्षात राहत का जाऊ दे मामा तसं पण तुम्ही कधी का कुठं काय मला बड्डे विश पण नाही केलं ए, ए, ए आणि तुला तुला तर काय चॉईस राहिलाच नाही लागतं याच्या नादी लागतो तू हे हो मामा असं काय म्हण ना काय कमी माझ्या ये एवढं ओके राहतोय ना आता चांगली कापडे तर कुणी घालते शेजाऱ्याची कापडं चोरून आणते ह्याच्या कुठे कापडे हो जाते तू हा बुटार काढलं तर सॉक्सचा वास मारित कळलं का मामा तिच्या माझ्या इज्जत ना काढ वर का अरे तुला इज्जत आहे का थोडीफार हा आहे का इज्जत तुला कुत्र सुद्धा तू एकडे बघून भुकत नाही असली तर चव आहे तुला हो मामा म्हणून मी काय बोलत नाही पण तुम्ही माझ्या इज्जत काढता अरे काय इज्जत काढता का का अरे एवढी चांगली स्थळ सांगून येते तुला हा तलाठी कलेक्टर वायरमॅन असली स्थळे आमच्या पोरीला अर्था करू करू दमलो आम्ही आणि तू ना आधी लागला आहे का तुला थोडीफार पोट नाही भरत बाई अ भरू भरून आपण कसं भरतो बर ना आमचं आम बघू वा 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 म्हणजे सगळं ठरवायला तू कोण रे हा मोठा कोण लागला तू असं कलेक्टर का ऑफिसर कसला नाही जमणार आपल्याला आपल्याला सरकारी नोकरीवाला पार पाहिजे त्याशिवाय जमणार नाही तुला सरकारी नोकरी जमन का करायला नाही मग तू मोकळा हिंड मला काही झेंज नाही तुझं शेती करू आम्ही शेती शेती लाईट ना पाणी शेती करायला लागली का तू हा अरे पाणी नाही म्हणून बापांनी शेता फळे लावले तिथं येते पण तुम्ही तर आमची बिन पाण्याची करायला निघली हा या बघ परत इकडं माझ्या पोरीच्या आजूबाजूला पंधरा फुटाच्या आवारात जरी हिंडताना दिसलं का तुला तुला ये ना महिनाभर नुसतं रेडा असलेल्या गोठ्यात बांधून ठेवन मी कळलं का तुला अर असलं हे लागतं आल्यापासून गायांनी दूध द्यायची बंद केलं मशीननी हा याच भोत बनवून बांधू का तिथं आता त्यांच्या पुढे चाल अय मामा कंस मामा कंस मामा मग काय तो या काय सोनं लागलंय का अरे कंस मामा असला तरी मी ना कंस बी जागीरदार होता आणि मी बी जागीरदार कळलं का आधी बनून येतो तसा मग बघू कळलं का बघन मी हे घे तुझा फुल झाल तिकडे आणि हे घ्या तुझा मग मोबाईल राहू दे या मन मोडून आहे असं बरं का पण मी घेतो चाल अ आलाय पन्नास हजाराचा मोबाईल घेऊन पन्नास हजारात पोरगी पडते का हा पन्नास हजारात सासरा तयार होतो अरे त्याच्यासाठी मेहनत लागती नाव लागते इज्जत लागती चव लागती आहे का तुला काय हा अरे ते जे इला आलंय पाणी घेऊन मामा पर्गी द्या आणि मामाने कशी मामी पटावली माला विचार आलय तसंच हॅल पुढे अरे मामा अरे फुल तरी नि